किल्ले राजधेर. chandwad तालुक्यात असलेल्या या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण मुंबई आग्रा नॅशनल हायवेने चाललो आहे. chandwad तालुक्यात chandwad, इंद्राई, राजधेर, कोळधेर हे चार किल्ले येतात. राजधेर किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून त्याची उंची तीन हजार पाचशे पंचावन्न फूट आहे. आता आपण वडाळी भोई या गावी येऊन पोहोचलेलो आहे. आता आपण ऐतिहासिक शहर असलेल्या चांदवडमधील टोल नाक्यावर पोहोचलेलो आहे. पुढे आल्यानंतर भव्य दिव्य सातमाळ डोंगर रांग पाहावयास मिळते. नाशिक जिल्ह्यात सह्याद्रीची एक रांग सुरगाणापासून चालू होते आणि चांदवडपर्यंत येऊन संपते. पुढे तीच मनमाडच्या जवळ असणाऱ्या अंकाईपर्यंत जाते. याच रांगेला अजिंठा सातमाळ रांग म्हणतात. आता आपण रेणुका मातेच्या छत्रछायेखाली असलेल्या chandwad शहरात पोहोचलेलो आहे. नाशिकपासून चांदवडचे अंतर हे पासष्ट किलोमीटर आहे. इतिहासाचा आधार घेत हा किल्ला यादवांच्या काळाच्या आधीपासून अस्तित्वात असावा. त्यानंतर मुघलांकडून मराठ्यांकडे गेला. अखेरीस अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेतला.
रेणुका मातेचा आशीर्वाद घेऊन पुढे इच्छापूर्ती गणेश मंदिराकडे जाणारा रस्ता पकडावा. गणरायाचा आशीर्वाद घेऊन पुढील प्रवासास सुरुवात केली. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे राजधेरवाडी या गावात. राजधेर हे राजधेर, कोळधेर, इंद्राई या तिन्ही किल्ल्यांच्या पायथ्याचे गाव आहे. नमस्कार मित्रांनो, मी हेमंत माळोदे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहे किल्ले राजधेरवरती. तर चला सुरू करूया किल्ले राजधेरची सफर. आणि माझ्या मागे जो दिसतोय तो आहे किल्ले इंद्राई. फायनली मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे किल्ले राजधेरच्या पायथ्याशी. समोर दिसणारा उंच बलाढ्य कातळकडा असलेला किल्ला राजधेर, सभोवताली असणारा नयनरम्य परिसर. मित्रांनो, आपण आता गड चढण्यास सुरुवात केली आहे. राजधेर किल्ला त्याच्या कातळकड्यामुळे आणखीनच विस्तीर्ण दिसावयास लागतो. पुढे आपणास कातळकड्याच्या पायथ्याशी खोदलेली गुफा पाहावयास मिळते. गुफा पाहून पुढे आल्यानंतर आपल्याला नवीन बसवलेला शिडी मार्ग पाहावयास मिळतो. त्याआधी असलेला जुना शिडी मार्गही येथे बघावयास मिळतो. हा शिडी मार्ग आपणास गडाच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जातो. येथे आधी पायऱ्या होत्या, त्या इंग्रजांनी फोडल्या, त्याच्यामुळेच येथे हा शिडी मार्ग बसवलेला आहे.
येथून दिसणारा सातमाळ डोंगर रांगेचा आणि इंद्राई किल्ल्याचा नजारा शब्दात सांगू शकत नाही. या पायऱ्या चढतानाही जरा जपूनच चढावं लागतात, कारण काही ठिकाणी त्या ढासळल्या आहे. तसेच उजव्या हाताला एक खोल दरी सुद्धा आहे. पूर्वी येथे तटबंदी असावी. पायऱ्यांच्या डाव्या बाजूस टेहळणी करणाऱ्या सैनिकांसाठी असलेली गुहा पाहावयास मिळते. पायऱ्यांच्या साहाय्याने आपण काही मिनिटात किल्ल्याचा गडमाथा गाठतो. राजधेरचा गडमाथा माची व बालेकिल्ला असा दोन विभागात विभागलेला आहे. त्यापैकी माची उजव्या हाताला आणि बालेकिल्ला डाव्या हाताला लागतो. गडाच्या माचीवरील वाडा दूरवरून आपले लक्ष वेधून घेतो. हा वाडा म्हणजे सदरेची इमारत होय. या वाड्याच्या पुढच्या बाजूस तीन कमानी आहे. तिन्ही कमानी सुंदर आणि नक्षीकाम केलेले आहे. त्यांचे खांबसुद्धा सुबक आहे. त्यापैकी मधल्या कमानीवर सुंदर कमळासारखे पुष्प पाहावयास मिळते. माचीच्या शेवटच्या टोकावर आपल्याला गडावरील निशाणकाठी दिसून येते. माची फिरून झाल्यावर आपण आल्या मार्गी परत फिरून यावे.
बालेकिल्ल्यावर आल्यास आपणास एक गुफा नजरेस पडते. ही गुफा नसून स्वतंत्र असे दारू कोठार आहे. गडावर मुक्काम करण्यासाठी ही एक उत्तम सोय आहे. गुहा पाहून पुढे आल्यानंतर एक मंदिरासारखी वास्तू दिसते, परंतु हे मंदिर नसून एक विहीर आहे, त्यावर ही वास्तू बांधलेली आहे. विहिरीपासून पुढे चालत आल्यानंतर एक भला मोठा तलाव आपणास पाहावयास मिळतो. तलावाच्याच एका बाजूस आपणास झुडपात शंभू शंकराचे मंदिर पाहावयास मिळते.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.